राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने 21 ते 25 जुलै दरम्यान निवड चाचणी व जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 70हून अधिक संघांनी सहभाग नोंदवला होता, तर 900 पुरुष आणि महिला खेळाडूंचा सहभाग होता. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त लिंबेवाडीतील शंकर भवन येथे या स्पर्धेचे अंतिम सामने पार पडले. अंतिम सामन्यामध्ये सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोटे, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, इच्छा भगवंताच्या परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे ग्रामीण अध्यक्ष उमेश पाटील, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष संतोष पवार, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, मोनिका कोटे, शहर राष्ट्रवादी कार्याध्यक्ष जुबेर बागवान, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, माजी महिला बालकल्याण सभापती अश्विनी चव्हाण, शिवसेना शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर नाना काळे, देवेंद्र भंडारे, तौफिक शेख, गुरुशांत धुत्तरगावकर यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेच्या अभियंता सारिका अकुलवार, हाजी मलंग शेठ, आप्पा रोडगे, माजी नगरसेवक पैगंबर शेख, आनंद मुस्तारे, ॲडव्होकेट सुशील सरवदे यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. कबड्डीच्या अंतिम सामन्याचे उद्घाटन देवेंद्र कोटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या अंतिम सामन्यात जोरदार आक्रमक चढाया आणि कौशल्याने होणाऱ्या पकडी, चपळाईचा बोनस अशी अटीतटीची लढत झाली. श्रीराम स्पोर्ट्स क्लब किशोरगट मुलांच्या स्पर्धेत विघ्नहर्ता स्पोर्ट्स क्लब विजेता तर उपविजेता श्रीराम तरुण मंडळ यांनी पटकावला आणि किशोरी मुलीच्या गटात रखमाई स्पोर्ट्स क्लबने विजेतेपद पटकावत उपविजेता युनिक पब्लिक स्कूलने समाधान मानावं लागलं. सदर स्पर्धेचे विजेता व उपविजेता संघांना अजितदादा चषक हे देवेंद्र कोटे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रमोदजी हिंदूराव, लक्ष्मणमामा जाधव आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. त्यानंतर किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना या स्पर्धेमागचा हेतू सांगितला आणि अजित पवार आणि तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कार्य करत आहोत असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आणि 200 महिला खेळाडू या ठिकाणी या संघामध्ये सहभागी गेल्या 5 दिवसामध्ये या स्पर्धा पूर्ण झालेल्या आहेत. 21 तारखेला या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि आज 21 तारखेला या ठिकाणी समारोप होत आहे. गेले 5 दिवस सातत्याने या स्पर्धा उद्घाटनाच्या दिवशी आमच्या नवयुग धार्मिक सेवा मंडळावर या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा आता दादांनी उल्लेख केला, सोलापूर शहरावर सातत्यानं त्यांचं प्रेम राहिलेलं आहे. सोलापूर शहराच्या विकासासाठी त्यांचं बारकाईने लक्ष राहिलेलं आहे. अर्थ आणि नियोजन खातं त्यांच्याकडे आहे. त्या अर्थ आणि नियोजन खात्याच्या माध्यमातून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रत्येक दादा जवळपास प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सोलापूर शहरातील विविध अशा 14 समाजासाठी प्रत्येकी 50-50 लाख रुपयाचा निधी दादा केलेला आहे. आणि दादांचा वाढदिवसाचा औचित्य साधून दोन समाजाचं भूमिपूजन आम्ही 21 तारखेला केले. गवळी समाजाचं सांस्कृतिक भूमिपूजन, त्याच पद्धतीनं मोची समाजाचं आराध्य दैवत महर्षी श्याममुनी महाराज सांस्कृतिक भवन याच्यासाठी देखील 50 लाख रुपयाची तरतूद करून त्या दोन्ही समाज मंदिराचं भूमिपूजन 21 तारखेला दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण येळवस्तीच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी केलेलं आहे. सोलापूर शहरातील विविध जाती समाज आहेत, मराठा समाज आहे त्याच्यासाठी सांस्कृतिक भवन, मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन, धनगर समाजासाठी सांस्कृतिक भवन, क्षत्रिय समाजासाठी सांस्कृतिक भवन, आता ज्या दोन समाजाचे नावं घेतले त्या दोन्ही समाजाचं सांस्कृतिक भवन.
देवेंद्र कोटे यांनीही त्यांचं कौतुक करत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. भला मोठा हार, केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इच्छा भगवंताच्या परिवाराचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल जाधव, कार्यवाहक मदन गायकवाड, प्रकाश जाधव, स्वाती पुंजाल, संतोष जाधव, रफिक गोरे, राजू जाधव, गणेश जाधव, तेजस फैकेकरी, मिथुन वडणे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर आभार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांनी मानले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.